प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ कॉम्रेड गोदुताई नगर येथे भव्य जाहीर सभा. लाल बावटा लढाऊ पक्ष आहे, कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर. 18वी सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून देशात लोकशाही, समाजवाद, धर्मनिरपेक्ष मूल्यांचे संवर्धन करण्यासाठी आणि देश व जनता विरोधी धोरणे राबविणाऱ्या केंद्र सरकारच्या विरोधात इंडिया व्यासपीठाची निर्मिती झाली असून त्या अनुषंगाने प्रादेशिक स्तरावर महाविकास आघाडी गठीत करण्यात आलेली आहे. या आघाडीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे आमदार प्रणिती शिंदे या 42 अनुसूचित जाती सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवित आहेत. त्यांना घटक पक्षाच्या वतीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा सक्रिय जाहीर पाठिंबा दिलेला असून त्यांच्या विजयाची जय्यत तयारी चालू आहे. मात्र विघ्न संतोषी धर्मांध भाजपाकडून खोटे व अनाठायी आरोप करत लाल बावट्याकडे बोट दाखवत आहे. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना घेऊन अविरतपणे रस्त्यावरची लढाई करणारा लाल बावटा हा कोणत्याच प्रलोभनांना, आश्वासनांना बळी पडणारा विकाऊ नाही, तर जनतेच्या हितासाठी रक्त सांडणारा हा लाल बावटा लढाऊ आहे, असे म्हणत मार्क्सवादावर अढळ निष्ठा जोपासणारे पक्षनिष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड आडम मास्तरांना कोणीही विकत घेऊ शकत नाही, अशी सिंहगर्जना कुंभारी येथील भव्य जाहीर सभेत ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली.
ఉన్నది. ఇప్పుడు ప్రణీతి తారీఖు 7 తారీఖు చేయి నిశాణి ఉన్నది. అందరికీ కబూలు ఉన్నదా? కబూలు ఉంటే అందరి చేతుల మీద లేవట్టు. కుల్లా కుల్లా నికాల్. 4 మహిళ అయినాక నీళ్ళు నిలబడతా. అప్పుడు ఇంటికి 10 రూపాయలు వేయాలి పడుతుందమ్మో. हमारे पास कुछ नहीं, चंदा भी नहीं, धंधा भी नहीं, हमारे पास मेहनत है. हम ईमानदारी से तुम्हारी मेहनत करते हैं.
यावेळी सभेला संबोधित करताना उमेदवार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, सध्या देशात धर्मांध वातावरण आणि राष्ट्रीय एकात्मतेला नख लावण्याचे काम चालू आहे. विकासाच्या मुद्द्यांना केराची टोपली देऊन खोटी आश्वासने देत आहेत. 10 वर्षात लोकांना रोजगार, अन्नसुरक्षा, महागाई, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच नाही. या उलट देशाची संपत्ती लुटणाऱ्या आणि कर बुडवणाऱ्या बड्या भांडवलदारांची कर्जमाफी सरकारने केली आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपमुक्त, भ्रष्टाचारमुक्त भारत घडविण्यासाठी आणि लोकशाहीच्या रक्षणासाठी मला प्रचंड मताने विजयी करा, कारण मी जनतेच्या प्रश्नांना घेऊन युद्धाला निघालेलो आहे. माझे मनोबल व आत्मबल वाढविण्यासाठी प्रत्येकाचे मत बहुमोलाचे आहे. हा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माकपचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड MH Shaikh, माजी महापौर महेश कोठे, कामगार नेते विष्णू कारमपुरी आदींनी सभेला संबोधित केले. यावेळी माजी नगरसेविका कामिनीताई आडम, माकपा राज्य कमिटी सदस्य नलिनीताई कलबुर्गी, नसीमा शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर संजय हेमगड्डी, बिपिन करजाळे, कॉम्रेड गोदुताई पुरळेकर, गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष व सचिव कॉम्रेड विल्यम ससाने, कॉम्रेड वसीम मुल्ला आदींची उपस्थिती होती. जाहीर सभेचे प्रास्ताविक कॉम्रेड युसुफ शेख यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
होते आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. आम्ही अनेक वर्षापासून सगळे एकत्रित राहतो, सगळे सण साजरे करतो आणि हे बीजेपीचे पापी लोक, त्यांनी आपल्या देशाला कीड लावली आहे. कृपया ही कीड सोलापूर पर्यंत पोहोचू देऊ नका. विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जातपातमध्ये तेढ निर्माण करता. ह्यांची किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी राहा. किती विकृत मानसिकता आहे. हे ना, हे सुसंस्कृत लोकच नाही आहेत आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे. म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे. मला माहिती आहे आज बुधवार आहे, कुरा.